शिर्डीमध्ये 3 दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाच्या सांगता दिनी साईबाबांच्या समाधी मंदिरात साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सपत्नीक साईबाबांची पाद्यपूजा केली. यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडेंसह मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात आणि कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी गुरुपौर्णिमा उत्सवाच्या सांगतेनिमित्त गुरुस्थान मंदिरामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर यांच्या हस्ते सपत्नीक रुद्राभिषेक करण्यात आला.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री नारायण नमः. ओम भक्तावनसमर्थान्मा भक्तावनमृतान्मा नमः. आरोग्य शमदान्मा धनमांगलवदान्मा नदान्मा पुत्रमित्रदान्मा योगशमान्मा फलवन्मा मार्गवर्तवे नमः. मुक्ति मुक्ति समर्पयामि. कलशस्य मुखे विष्णु कंठे समार्था
ब्रह्मा मध्ये मातृनाथुरः
सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा
दुर्वेदसां वेदो धर्मणः
सविता सर्वे कृतां समार्था
सावित्री शांतिपुष्टि करीता गंगे मुने चैव गोदावरी सरस्वती
कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु. नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुमेधाय सुमङ्गलाय
उपाशास्ताय शासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते.
वाचमाने नमस्तुभ्यं पद्मने जीवनाय
पुण्याहवाचनं यावत् तावत् त्वं सत्यरो भव.
अवनिकृतानुमण्डलः कमलमुकुलसदृशमञ्जलिशिरसातानि ताम्रपूर्वमिदं. आता काय करायचं?
पादयोः पाद्यं समर्पयामि.
ओम भवानी शंकरौ देवता श्री स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्ते सुकर्घ्यं धामन्ते विश्वं भुवनमनिश्रितमन्ताः समुद्रे यन्तरायुगी.
अपामनीके समिदेद आवृतस्तमस्याम मधुमन्तन्त ऊर्मिं.
भवानी शंकरौ देवता श्री स्वामी समर्थ देवताभ्यो नमः. हस्तयोः अर्घस्नानं समर्पयामि. अर्घ्यान्तरेण आचमनि सृजामि पयादि पञ्चामृतस्नानं. ऊर्ध्वमे सुकृताचमे
वर्षमे रसमे घृतं च मे मधु च मे सतिश्च मे सतीतिश्च मे कृतिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रं च म औद्भिद्यं च मे यत्तेन कल्पन्तां.
भवानी शंकरौ देवता श्री.
स्वामी समर्थदेवताभ्यो नमः. पंचामृत स्नानं यामि. पंचामृत स्नानान्तरेण.
याप्रसंगी शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्तांची उपस्थिती होती. उत्सवाच्या समाप्तीनिमित्त श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडपाच्या स्टेजवर 10 वाजता हरिभक्तपरायण सौ प्राची व्यास बोरिवली यांच्या काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तनानंतर समाधी मंदिरात साईबाबांचे समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांचे वंशज परिवारातील सदस्य पारेश्वर बाबासाहेब कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात, प्रभारी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एसनान मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.